नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे संकष्टी चतुर्थी. आता संकष्टी चतुर्थी असल्यानंतर आता आई आपल्या मुलांसाठी उपवास करते किंवा बरेच जण बाप्पांचे म्हणजेच की आपले विघ्न दूर होण्यासाठी बाप्पांचा दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर मग आपल्या घरामध्ये आपली एखादी कोणती गोष्ट पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये दारिद्र्य असेल तर त्यावेळेस मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास जरी केला नसेल तुम्ही तरी पण हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजेच की आपल्याला काय करायचं आहे, 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्याचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. त्यामुळे आपण आजच्या दिवशी जे आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग आजचा जो हा उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सकाळी लवकर उठल्यानंतर आता संकष्टी चतुर्थीचा तर आपण उपवास करतोच, मग आपल्या घरामधली नकारात्मकता दूर व्हावी म्हणून त्या आपण गोष्टी काही करणे गरजेचे असते. तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि ते पाणी मग आपल्याला घराबाहेर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की ते पाणी शिंपडल्यामुळं घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. आणि मग आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना जे आपण अभिषेक वगैरे करतो, अभिषेक घालत असताना बाप्पांना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि मग जे आपण अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून ते पाणी आपण प्यायचं आहे, घरात मुलांना प्यायला द्यायचं आहे. घरामध्ये किचनमध्ये शिंपडायचं आहे, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे ते पाणी मग शिंपडायचं आहे. आणि नंतर मग गणपती बाप्पांना चंदन लावायचे आहे आणि बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी हे बाप्पांना वस्तू सगळ्या अर्पण करायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपल्या घरातील मुलांचे म्हणा घराची प्रगती होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला जो हा 11 तांदळाचा उपाय करायचा आहे तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, आता आपल्या घरामध्ये पैशाच्या समस्या निर्माण होत असतील तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. मग बाप्पांना आपण ज्या सेवा वगैरे केल्या आहेत तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, जवळपास मंदिर वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये पण करू शकता. कारण की मंदिरामध्ये आपण कोणतेही सेवा उपाय वगैरे केला तर तो लवकर प्रभावी ठरतो, कारण की मंदिरातलं वातावरण सगळ्यात पवित्र असतं. म्हणून मग आपल्या घरात नकारात्मकता असते तर नकारात्मकता दूर होण्यासाठी कधीकधी मग आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत नाहीत आपण उपाय सेवा करून पण.
जर तुम्हाला नसेल वेळ तर मग तुम्ही घरी पण हा उपाय करू शकता. त्यावेळेस अगोदर घरातले वातावरण प्रसन्न करायचे आहेत आणि एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि 11 तांदूळ घ्यायचे आहेत. आणि जे तांदूळ आपण घेतले आहे तर त्या तांदळाला काय करायचं आहे, त्या तांदळाला आपण ज्याप्रमाणे आपल्या अक्षदा वगैरे असतात लग्नातल्या तशा पद्धतीने मग कुंकू लावून ते तांदूळ लाल करायचे आहेत आणि मग बाप्पांना फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षदम ओम गण गणपते नमः. आता जर तुम्हाला हा मंत्र म्हणायला अवघड जात असेल तर मग तुम्ही ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हटलात तरीही चालेल. आणि नंतर मग आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल बाप्पांना प्रार्थना करायची आहे, बाप्पांना सांगायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि नंतर मग काय करायचं आहे, जे आपल्या म्हणजेच की आपण जे 11 तांदूळ घेतला आहे तर ते तांदूळ काय करायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये एक तांदूळ घ्यायचा आहे आणि मग मंत्र म्हणायचा आहे. आणि मग मंत्र म्हणजेच की ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग ते तांदूळ काय करायचे आहे, बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती तर प्रत्येकांच्या घरी असते. आता जर तुमच्याकडे बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही मग एखादी सुपारी वगैरे घेऊन मग त्या सुपारीला गणपतीची स्थापना करून मग तुम्ही हा उपाय करू शकता. आणि सगळे एक एक करून तांदूळ मग पूर्ण 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग सगळे तांदूळ बाप्पांना अर्पण करायचे आहे. आणि मग ते तांदूळ काय करायचे आहे, जर तुम्ही हा उपाय सकाळी केला तर दिवसभर ते तांदूळ मग तिथेच ठेवायचे आहे. आणि मग त्या तांदळाचे नंतर काय करायचं आहे की एखाद्या कागदामध्ये म्हणा की ते तांदूळ मग त्याची पुडी वगैरे बनवायची आहे. आणि मग आपल्या घरामध्ये तिजोरी आहे तर त्या तिजोरीमध्ये ते तांदळाची पुडी ठेवायची आहे. आणि जर तुमचा एखादा व्यवसाय वगैरे आहे किंवा एखादं दुकान वगैरे आहे तर तिथे मग तुम्ही तिथल्या तिजोरीमध्ये ठेवायला पण ती पुडी देऊ शकता. किंवा मग स्वतःसाठी तुम्ही करत असाल किंवा घरातील एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करणार असाल तर त्यावेळेस मग तुम्ही स्वतःच्या पर्समध्ये ती तांदळाची पुडी ठेवू शकता किंवा मग घरातील व्यक्ती असतील तर त्यांच्या पाकिटामध्ये पण ती तांदळाची पुडी ठेवायला देऊ शकता. त्यामुळं हा उपाय केल्यामुळं काय होतं की आपल्या ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. गणपती बाप्पा ज्ञानाचे विद्येचे देवता मानले जातात. म्हणून मग आता एखाद्या व्यक्तीचा आजारपण असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैशाच्या समस्या असतील, कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा असा उपाय केल्यामुळे नक्की पूर्ण होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी जो हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा लागेल का, तर नाही. जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. जर शक्यतो उपवास करूनच हा उपाय करायचा आहे, म्हणजेच की त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं म्हणून. आता आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी आता बरेच जण काय करतात की गणपती बाप्पाचं म्हणजेच की संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात, कारण की कोणतीही संकष्टी चतुर्थी असू द्या तर ती महत्त्वाची मानली जाते. जरी आपण उपवास वगैरे केला नसेल तरी पण आपण सेवा तर आपण करू शकतो. त्यामुळे जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर वगैरे असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी, मोदक बनवले असेल तर मोदक घेऊन जायचं आहे किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणून घेऊन जायचं आहे. आणि तिथे बाप्पांना ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा बाप्पांना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि मग आपल्या आयुष्यात ज्या पण काय अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याकडून गणपती बाप्पाच्या जेवढ्या आपल्याला सेवा किंवा उपाय वगैरे करणं होत असेल तर तेवढ्या आपल्याला आजच्या दिवशी उपाय करायचा आहे. आणि मग मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे बसायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे आणि मग ओम गण गणपते नमः असा आपल्याला 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर जर तुम्हाला तिथे बसून मंत्र म्हणायला जमत नसेल तर तुम्ही घरी येऊन पण आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुमचा संकष्टी चतुर्थीचा उपवास असेल तर मग संध्याकाळी ज्यावेळेस आपण चंद्राची पूजा करूनच आपण उपवास सोडतो, म्हणजेच की बाप्पांना नैवेद्य दाखवून आणि मग बाप्पांची आरती वगैरे करूनच मग संध्याकाळी चंद्राची पूजा झाल्यावरतीच मग आपण उपवास वगैरे सोडत असतो. तर मग त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये काय करायचं, थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ते पाणी आपल्याला चंद्रदेवाला अर्पण करायचं आहे. आणि ते पाणी अर्पण करत असताना काही मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्या मुलांकडून मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला सांगायचं आहे. लहान मुलं असतील तर मग तुम्ही मोबाईलवरती लावायचं आहे. म्हणजेच काय होईल की मुलांनी श्रवण केल्यामुळं पण मुलांचे जे पण काही विघ्न असतात तर ते विघ्न दूर होण्यास मदत होते. आता संकटे येणारच नाहीत असे तर आपण करू शकत नाही, पण काही सेवा उपाय केल्यामुळे त्या संकटाचा वेग मग आपण कमी करू शकतो. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओत एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.